तर नमस्कार मंडळी, तुमचा परत एकदा आपल्या Malvani Por आणि मालवणी मिनी ब्लॉगात स्वागत असा. कडावून तापत होता म्हणून आज आम्ही जाऊचा ठरवला होता पळशे. आणि ह्याचा एकमेव कारण म्हणजे आउट लावची हो. आणि आउट जे का माहित नाही ना त्याच्यासाठी सांगतो. त्याच्यावर आपलं पूर्ण मिनी ब्लॉग आपल्या युट्यूब चॅनलवर इलोलो असा. जशी पळशेत एंट्री झाली तसं आपल्या जवळ कुदळ घेऊन सर्वेश इलो. इल्या इल्या आधी दोघांनी ठरवला पोटा पाणी याचा बघायचा म्हणून वाटाण्याची उसळ आणि भाकरी. तर आडवो तिडवो हात मारला आणि पोटाक जरासो आधार दिला. रानात जरा येऊन ना भाकरी खाऊची जरा मजाच वेगळी असता. भाकरी जशी खाऊन झाली तशी कामाक सुरुवात केला. आणि आज आपल्या काम होता ता म्हणजे हे चरये मारूचे. आणि ह्याचो सगळो उपयोग ना आपल्या युट्यूब चॅनलवर इलेल्या आपल्या मोठ्या व्हिडिओत नक्की जाऊन बघा. जर तुमका पण असो कोकणातलो कष्ट करूचो आणि मजा करूचो आनंद जर घेऊचो असात तर नक्की आमची पुढच्या वर्षी आउट लावूक यावा, कारण ह्या वर्षीची तर आउट लावून झालेली असतात, त्याच्यामुळे ह्या वर्षी नको पुढच्या वर्षीच यावा. अशा तऱ्हेने आपली एवढीशी आउट लावून पुरी झालेली होती. असा दमल्यासारखा वाटलं तसे गाडयेत येऊन बसला. पण हय विषय पेटापेटी रिल्लो, कारण याक चॉकलेट दोघांबुतूर खाऊचा होता. मग काय एकाचे दोन आणि दोनाचे चार केला आणि चॉकलेट खाऊन टाकला. चॉकलेट खाल्यावर इलेल्या ताकदीबरोबर पुन्हा एकदा दुसऱ्या कोपऱ्याचे चरये मारूसाठी इला आणि आता नाबाद मारायचे असे ठरवलेला. पण काय तेवढ्यात निमताक पावसाक वडील आणि धो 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 कोसळाक लागलो. जसो थांबलो तसो पुन्हा एकदा सामन्याक सुरुवात झाली. आता आमच्याकडे काम चरये मारूचा नाही तर खत घालूचा काम होता. आणि खत घालता घालता ह्या असा खत पण तयार करूचा लागत होता. जर तुमका माहित असत ह्या खत कसा काय बनवतात तर ता तुम्ही माका कमेंट मध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा पावसान जोर धरल्यान आणि मनाक लागलो दमला असाल ना जरा बसान घ्यावा.
बाप रे!
जसो पाऊस कमी झालो तसो परत एकदा जेव केलो आणि जेवण घेतला, कारण भुकेन पोटात कावळेच नाही तर सगळे प्राणी ओरडाक लागलेले. जसा जेवण झाला तशी गाडी काढली आणि पुढच्या पळशेत निघाला. हय पण आपल्याक अर्धो मर्दो कोपरो लावचो होतो. ती लांब लचक लांबच्या लांब दिसणारी ती म्हणजे आमची पळशी. ती आता जमीन बसलेली म्हणून ह्या काकांच्या ट्रॅक्टरांना आम्ही ही जमीन नांगरून घेतला. पण जर जमीन भुसभुशीत नसत तर चरये पण खळखळीत येतले नाही. झाला तसा ह्या बारक्याक बसवला गुट्ट्यार आणि रेडकासारख्या आम्ही वडूक लागला.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
पावसाक काय ह्या सुख बघावला नाही. परत एकदा येऊन हजेरी लावून गेलो. तो पाऊस गेलो तसो परत एकदा आउट लावूक सुरुवात केला. मी तुमच्या माहितीसाठी सांगतोय, आउट म्हणजे नाचणो आणि आमच्याकडे एका आउट म्हणतात. बघा ह्यो जो तुमका समोर दिसता तो आपल्या भविष्यातलो कोकणातलो उज्ज्वल असो शेतकरी असा. तो मेरेर बसान इंजिनियरांसारखो काम करूची पद्धत शिकवता. आता माझ्यान काय ता झपना नाही, पण ट्रॅक्टर मत माका फिरूक झपात आणि हय येऊन आपली मोठेपणा करूक सुरुवात केल्या. मंडळी तुमका आजचो मिनी ब्लॉग आवडलो असलो तर लाईक सबस्क्राईब फॉलो तेवढा जाता जाता करून जावा.